नमस्कार, जोडी सासू सोन्याची या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर कोणताही दादा असतील कमेंट करा, चला कमेंट करत चला. नमस्कार, जोडी सासू सोन्याचे या चॅनलमध्ये स्वागत आहे. कमेंट करा, कुठून आहात कुठून नाही, कोण ताई बोलते, दादा कोण आहेत. नमस्कार नमस्कार, जोडी सासू सोन्याची या चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर बघा कुठून आहात तुम्ही, कमेंट करत चला, कमेंट करा.
चला लाईक करा. कोण खातं खोलतंय? खातं खोला कोणीतरी. अजून कोणाची लाईक नाही, कोणाची कमेंट नाही. अरे बापरे, आज बघा स्टँड नाही. स्टँड मोडल्यामुळे सगळा प्रॉब्लेम झालाय. <laughs> आई काय करता? मी ना आता शेतामध्ये, शेतात खुरपायचं काम आपलं. काम काय असतं ना शेतातलं. खुरपते आपलं थोडं थोडं. त्या दिवशी काही लसूण खुरापला आणि अजून एक वापर राहिला होता, मग आता तो खुरपते. काय चाललंय, बरं आहे ना? आलो लाईव्ह वरती. बर बर, या या या. खूप खूप स्वागत आहे तुमचं मावशीकडून लाईव्ह वरती आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. तुम्ही कशा आहात? तुमच्याकडे थंडी काय म्हणते? आमच्याकडे लय थंडी आहे बाबा. तुमच्याकडे काय म्हणते थंडी? आता काय झालंय, आज ना माझ्याकडे स्टँडच नाहीये, स्टँड मोडलं आणि आता मी मोबाईल असा खाली लावलाय हो. अवघडच आहे जरासं. <laughs> असं मोबाईल तरी पाहिजे ना. मनुताई नमस्कार. मनुताई काय चाललंय? मी थोडासा ठेवते.
तुमची मुलं कुठे गेली? मुलं गेली ज्याच्या त्याच्या कामाला. आता कोण घरी राहतंय सांगा बरं? मुलं रानावनात कोण येतं का आता? मुलं गेली कामाला. तुमची सोनबाई कुठे आहे? माझी सोनबाई घरी आहे. छोट बाळ आहे तिला. मग ती घरी बाळापशी. कुठून आहात दादा? कमेंट केली तसं म्हणजे गावाचं नाव सांगा. काय करता तुम्ही? काय होती मावशी? चहा ठेवलाय चहा. अगो बाई, चहा ठेवलाय का? बर बर, आता माझ्या वाट्याचा पण एक कप तूच घ्यायचा. आ रुपाली. <laughs> हाय मावशी, नमस्कार. नमस्कार रुपाली ताई, नमस्कार. हाय, काय करताय गणेश भाऊ? गोदाताई आहेत. गणेश दादा वावरात आहे, वावरात खुरपणी चालली. म्हणजे आता असं काय मोठी खुरपणी नाही, पण आपलं रोज थोडं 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 करत राहायचं का नाही. असं बाया घेऊन खुरपण्यापेक्षा आपल्या शेतातलं आपणच करायचं, कारण आपलं शेतच थोडं. कधी आल्यावर मावशी मोशीवरून? अगं बाई, एकच रात्र राहिले बळच, काय सांगू. गेले होते मी चाकणला, माझं थोडंसं काम होतं आणि नाताने फोन केला. आणि आता जरा ते चॅनल हे झालंय ना, गुगल ॲडसन आलंय, ते म्हणतात की त्यामध्ये जाहिराती लावा. आता त्या जाहिराती आपल्याला नाही येत लावता. मग ते नातू लय हुशार हाय, बारीक पण बघितलं ना ते लय हुशार. मग त्याला म्हणलं अरे कसं लावायचं दाखव. मला म्हणला या आई इथं. आता गेले पण उशीर झाल्यामुळे त्यांनी येऊन नाही दिलं ना. आता लवकर दिवस जातो ना, त्याच्यामुळं. जेवण झालं का दादा? जेवण दुपारीच झालं. दुपारी म्हणजे 12-1 वाजताच. आज शेतातच उशीर आलेली. काल एका जाऊबाईचं कांदा लावू लागले आणि मग पाय दुखायला लागलं. आता नाही गुडघ्याने जमत वाकायला लई. आता चाललंय गुडघ्याचं औषध घ्यायचंय. गुडघे गेले ना. मग ते तेवढे दिवस राहिले आणि दुसऱ्या दिवशी त्या बारकीक गेले. ती नातवंड भेटली आणि मग 12-1 वाजता तर घरी आले ह्या नातवंडांच्या. आता सध्या ह्या नातवंडांना आजीची गरज आहे ना, बारीक आहे ती. त्याच्यामुळे ह्यांच्याकडे राहणं थांबणं गरजेचं असतं. ती मोठाली झाली ना आता लेकींची, आणि त्यांना त्यांच्या आजी आहेत. माझ्या नातवंडांना मी नको का? मग आले लवकर निघून.
चहा पाणी करा आता, चहा पाणी करा, टाइम झाला चहाचा. ते काय मी म्हणलं आता देवाला जायची ट्रिप कॅन्सल झाली. मला कसा नाही मी पास आला होता. शुक्रवारी रात्री बसायचं होतं गाडीला. या माझ्या जावणी यांनी या ज्या आमच्या पहिल्या ग्रुपमध्ये होत्या ना, त्यांनी नाही मला जाऊन दिली. मला म्हणले आपल्या ग्रुपमध्ये जायचं. आणि ते सोमवारी संध्याकाळी निघायचं म्हणले आणि काय ते लोक लय वाढले, गाड्या कमी पडल्या. मग आता त्या गाड्या ठरवायच्या अजून, मग सगळी संघच न्यायची. त्याच्यामुळं थांबलं आमचं. इंडियन काय काय म्हणतंय काय ना बाबा, मला नाही जमत. गरम पाण्याच्या पिशवीने शेका गुडघा. गरम पाण्याच्या पिशवीने नाही, पण चुलीमोर असते की ग बाई सारखी. चुलीमोर असलं तर नाही, त्याच्या मुळात ना पडदेच फाटलेत, त्याच्यामुळं नाही माझे गुडघे लय दुखतात वाकल्याव आणि डोक्यावर वजं एक घेतल्यावर. नाही तर स्वतः मी पंप मारायचे. मला ह्यांनी कुणी औषध मारलेलं पण पटत नव्हतं. वावरातलं सगळं मी करायचे. कॅरेट तर असे हातावर दोन दोन घ्यायचे, एवढले 20-20 किलोची कॅरेट. पण आता वज होतच नाही अजिबात. आणि कसं झालंय, पूर्वेला मरणाचं पाणी वाहिलं पार ह्या विहिरीवरून घरी पाणी न्यायचं आणि नळ नव्हतं काय नव्हतं. मग असं लहान पोरं सोरं घरात, मग डोक्यावर तीन हांड, कमरव एक, दुसऱ्या हातात एक कळशी, चार चार भांड्याने पाणी वाहिलंय. त्यामुळं आता ते वजामुळं पाठण मान सगळं गेलं. पण कसं असतं, <laughs> एक वाटात करायला लागतं ना. आणि तेव्हा नव्हतंच, सुविधाच नव्हत्या, तर काय करणार. आता त्या गुडघ्याचं हाय करणार आहे चालू एक औषध आहे. बाकी कसे आहेत सगळे, बरे आहेत का? तुमच्याकडं कसं काय चाललंय? थंडी गारठा काय म्हणतोय? आमच्याकडं लय थंडी पडली आता. उलट देवाला जायचंय तर काळजी पडली या गारठ्यात कसं काय. आता कधी नक्की निघातय काय न जाणं. चला, कुणी कमेंट नाही करत, मग बसते आता हे करत खुरपीत बसते.
हो ना मावशी, माझं लग्न झालं तेव्हा पण तीन तीन हांड्याने मी पाणी आणावं लागायचं. हा बाई, आता नळबीळ आल्यात, नाही तर पहिले काय ग सोय नव्हती. पाणी वायाचं. अगं ह्यो ह्या वावरामध्ये कांद होतं एकदा आणि तेव्हा माझं वजन होतं 40 आणि 45 किलो. आता लग्न झालं तेव्हा काय म्हणली वजन होते का? या ऑपरेशन केल्यावर तब्येती झाल्यात. आणि पोरं लहान लहान होती, म्हणजे एक नव्हतं मला तर वाटतंय. त्या टायमाला 55 किलोच्या त्या गोण्या नसायच्या का ग कांद्याच्या? सासरा इथून डोक्यावर उचलून द्यायचा आणि त्या तिकडं वडाय तिथं बैलगाडी थांबायची, तिथं नेऊन टाकायच्या त्या बैलगाडीत. या म्हणले बोजे वाहिल्यात पहिलं, म्हणजे वजनापेक्षा जास्ती वजन उचलले. आज काही नाही, मोटर चालू केली की टाकीत पाणी पडतं. अंड सुद्धा भरावं लागत नाही. नाही ना, नाही नाही, आता पाण्याचं काही टेन्शन नाही. आणि आता प्यायचं पाणी घरात फिल्टर नसेल तर डायरेक्ट त्या ह्याच्यावरून आणतात गडी माणसं. बायांना हांडा सुद्धा उचलायला लागत नाही, नाही लागत आता. आणि रोज दोन्ही टाईम म्हणलं तरी पाणी येतंय, पाण्याचा तोटा नाही, काय नाही. धुणं दाणं सगळं नळाखाली होतंय. पहिलं तिथं मोटर चालू झाली, तिथं मोटर चालू झाली, घ्यायची धुण्याची बादली की पळायचं, पळू पळू जायचं तिथं पण. बाई त्या जाग्यावरून बायांची भांडणं, एवढा एवढा दगड मांडायचा, हिने म्हणायचं मला धुवायचंय, तिने म्हणायचं मला धुवायचंय. आणि काही एक साबण असला तर 4 दिवस, पुन्हा एक दिवस लावला तर 4-4 दिवस साबण नव्हतं त्या धुण्या धाण्याला. अशी परिस्थिती होती पहिली आमची. 2 दिवस तेल लावायचं, पुन्हा बस 5-4 दिवस तेलच नाही, 5 दिवस तेल नाही. तर होती, गेले दिवस. कोणाचं हे सूर्य आहे तो मावळतो तसं दिवस पण जात्यात, काही राहत नाही. बया आता इकडं आवाज यायला लागला, मला लाईव्ह बंद करावं लागन, कॉपीराईट पडन. बरं चला मी थांबते, कारण ना इकडं लग्न आहे आज, हळदीचा कार्यक्रम आहे, गाणे चालल्यात आणि याच्यामध्ये बाहेरच्या गाण्यांचा आवाज चालत नाही. तर आता मी थांबते का कॉपीराईट येईल मला. चला घ्या आपलं <laughs> शेतातलं दर्शन, चला ठेवूया आता आपण. म्हणू ताई चहा घे, माझ्या वाट्याचा अजून एक कप. तर चला मी थांबते आता.